आज आपण जन्मपत्रिकेतील नवम स्थानाचा नात्यांशी कसा संबंध येतो या विषयाची माहिती समजून घेणार आहोत. भाग्य म्हटल्यावर पहिला विचार काय येतो? काहींचे भाग्य म्हणजे भरपूर पैसे, बंगला, गाडी म्हणजे भाग्य, तर असे अजिबात नाही. कोणतीही दोन माणसे एकसारखी नसतात. प्रत्येकाचे शरीर, मन, आवडीनिवडी, गुणदोष, आशा आकांक्षा, वासना सगळे निराळे आहे. प्रत्येकाची बुद्धी निराळी आहे, भाग्य निराळे आहे. थोडक्यात प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकृतीचा असतो. दोन विद्यार्थी एकाच वर्षी समान गुण मिळवून पदवीची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यातील एकाला लगेच नोकरी मिळते, तर दुसऱ्याला त्यासाठी पुष्कळ संघर्ष करावा लागतो. जुळ्या मुलांपैकी एक सुदृढ असते, तर दुसरा आजारी असतो. अशा प्रकारची अनेक उदाहरणे आपण आजूबाजूला पाहत असतो. तर असे का होते? याचे उत्तर म्हणजे प्रत्येकाचे भाग्य होय. याच भाग्याचा विचार ज्योतिषशास्त्रामध्ये नवम स्थानावरून केला आहे. ज्योतिषाकडे जातक का येतो? तर त्याला भाग्याची उत्सुकता असते. ज्योतिषी तुमचे भाग्य बदलवू शकतात का? तर निश्चितच याचे उत्तर नाही असे आहे. कारण मनुष्याची जन्मकुंडली ही प्रारब्ध कर्माचे दर्शन घडवणारी असून ग्रह, राशी आणि नक्षत्रांच्या माध्यमातून वर्तमान जीवनाचा मार्गदर्शक नकाशा आहे. माणूस जन्माला येताना स्वभाव, शरीरवर्ण, उंची, शरीर सौख्य, आयुष्यमान, जन्माला येण्याचा उद्देश या सर्व गोष्टी जन्माच्या वेळी घेऊन येतो आणि ते आपण बदलू शकत नाही. आई वडील, भावंडे, संतती, रोग यांची आपण ठरवून निवड करू शकत नाही, तर ते आपल्या प्रारब्धाने किंवा भाग्याने मिळालेले असते. लग्नही होताना काही गोष्टी माणसाच्या हातात नसतात. मनुष्याला प्रारब्धाने किंवा भाग्याने त्या मिळालेल्या असतात. ते नशीब मानून योग्य कर्म करून कर्तृत्वाने सिद्ध करणे ही आजच्या काळाची आवश्यकता आहे. त्यामुळे नवम भावाचे महत्त्व मानवी जीवनात खूप आहे. हे भाग्योदयाचे स्थान आहे. या स्थानावरून पिता, तृतीय अपत्य, मेहुणा किंवा मेहुणी, वहिनी, नातवंडे, आप्तवर्गापासून दूरदेशी राहणे, पुनर्विवाहाचा विचार येथून केला जातो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ विश्वाच्या अनादी काळापासून चालत आलेले आहेत. या चार पुरुषार्थांमधील धर्मत्रिकोणाचा हा अंतिम भाव आहे. ऐहिक सुख उपभोगायची की धर्मकृत्ये करून मानसिक समाधान शोधायचे? मी ज्याकरिता पृथ्वीवर जन्माला आलो याची ओळख करून देणारा हा भाव आहे. त्यामुळे नातं हे झाडाच्या सावलीसारखं असतं. ज्या झाडाची सावली चांगली तिथेच माणूस विसावा घेतो. नात्यात पण असेच असते. जिथे माणसाला मान, सन्मान, आदर, आपुलकी आणि माणुसकी असते तिथेच नातं कायम टिकत असतं. त्यामुळे आजपासून झाडाची सावली बना, नक्कीच भाग्योदय होईल. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील नवम स्थानावरून नातेसंबंधांचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. पुढील भागात कुंडलीवरून दशम स्थानाचा मानवी जीवनातील नात्यांशी कसा संबंध येतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत.
अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना शेअर नक्की करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.